आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आठ दहा दिवसापूर्वी एका ताईनं कीर्तन संपल्यावर मला विचारलं, महाराज काय सांगता, सासू सेवा करा. अहो माझी सासू एवढी फटकळ आहे, मी घरात पाऊल ठेवला की तिचं गजर सुरू होतो. आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले की मला म्हणतात काय चाललंय बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी बाळा, तिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा शेतात कामाला गेले, माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर सासूबाई शेजारी बसले, फुसफुस करायला सुरुवात करतात. म्हणून या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. तुम्हीच सांगा महाराज मी काय चूक केली. म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत, फक्त ताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, ते जर तुझे जन्मदाते आई वडील असते आणि असेच फटकळ असते त्यांना वृद्धाश्रमाचा मार्ग दाखवला असता का? माझ्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, आता लग्न सीजन सध्या वर्षभर चालू आहे, आपल्या लेकीचं लग्न करताना आजपासून आपल्या मुलीला कधीच सांगू नका बाई आता तुझं घर बदलणार आहे. आजपासून तिला एकच गोष्ट सांगा, बाळा तुझ्या घराबरोबर आता तुझं मन सुद्धा तुला बदलावं लागणार आहे, कारण तू ज्या घरात जाणार आहे ना त्या घराचा पुढच्या सात पिढ्यांचा स्वर्ग करायचा की नरक करायचा याची जबाबदारी तुझ्या खांद्यावर असणार आहे, तुझ्या खांद्यावर असणार आहे. अहो मला सांगा, फक्त माझ्या बहिणींनो एक मनामन विचार करा, आता असं होऊ नये, पण आजचं कीर्तन संपल्यानंतर तुमच्या भावानं जर तुम्हाला फोन केला, भावजाईनं फोन केला आणि सांगितलं आजपासून तुमचा आमचा विषय संपला, रक्षाबंधनला येऊ नका, तुम्हाला दुःख होईल की आनंद? दुःख. मग विचार करा, तुम्ही त्याची बहीण त्याच्यापासून रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तोडली, त्याला दुःख होत असेल की आनंद? अहो खऱ्या अर्थानं जर आज विचार करायला गेला ना तर एक गोष्टीचा विचार करा, अहो त्याच्या आईनं आणि बापानं रात्रीचा दिवस केलाय, दिवसाची रात्र केली, तेव्हा त्याला घडवलं आणि वाढवलं, पण ते मायबापाला जर त्याच्यापासून तुम्ही तोडत असाल, सांगा स्वर्गात सोडून द्या हो, पण नरकात तरी आम्हाला जागा मिळेल का? नरकात तरी जागा मिळेल का? आता सुनबाईला बोललं का सासूबाईला जरा बरं वाटतं, पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा. रावळगावची सासू, ब ब ब रावळगावची, हिला सून आली तर हिने निम्या गावात भांडणं लावली. काय तुमच्या सुना, जाहिरात नाही आली, काय तुमच्या सुना, माई सून नक्षत्र आहे नक्षत्र. सगळ्या आळीतल्या सुना घरातून सांगत होत्या, थांब सहा महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तेव्हाच तू जाग्यावर येशील. आता पप्यानी तिच्या पायी तीन वेळा पोलीस स्टेशन करून तिला आणलं होतं आणि रक्षाबंधन जवळ आलं, ती आता नागपंचमी आली, तर ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, काळी पडशील, मी जरा शेतात जाऊन येते, तू तोपर्यंत उद्या सण आहे, पोळ्या करायच्यात, एवढी डाळ वाटून घे.
गेली शेतात, रावळगावची सासू होती ती, आली अर्ध्या तासाने. तिने फक्त घरातच डोकावलं भो, सुनही दिसानी आणि डाळीचं तपेलाही दिसानं. पाहता पाहता तिने इकडं तिकडं पाहिलं, घरात नाही घुसली. ती परत निम्या आळीत जाऊन आली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून पंधरा मिनिटात डाळ वाटली, आली घरी. गुणाची ग माई सून, गुणाची गुणाची. पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केला, एवढा त्रास काढला पण वाया नाही गेला. गुणाची ग माई सून. पण सुनबाई डाळ ठुली कुठं? ती म्हणली हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल, तुम्हीच म्हणले डाळ वाटून ये, आता ह्या अख्ख्या आळीला डाळ वाटून आले, आता कुठं डाळ राहते वय, तेव्हा तुम्ही जाग्यावर आले. तुम्ही सोप्या नाहीत ना. बरं, एखाद्या सासूबाईला माझं बोलणं जर आताच वाईट वाटलं असेल ना, सगळ्या सासूबाईंनी उत्तर द्या. तुमची अपेक्षा आहे ना, तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, आई म्हटलं. आता पुढचे हा म्हणतात, पण मागच्यांच्या डोक्यात वेगळी खटकी, आत्या म्हणलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आता लिंग काळजात बसली म्हणजे आई झाली. मग मला सांगा, तुमची अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, पण या धर्म मंडपात बसलेल्या प्रत्येक सासूबाईनं काळजावर हात ठेवा आणि भगवान परमात्म्याची शपथ घेऊन मला सांगा, आमची अपेक्षा आहे आमच्या सुनेनं आम्हाला आई म्हटलं पाहिजे, पण आम्ही खरंच आमच्या जन्मदात्या मुलीचा दर्जा आमच्या सुनेला दिलाय का? अय! आम्ही आमच्या सुनेला तो दर्जा दिलाय का? अहो, आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही ना महाराज, तर आई लाटणं पळपट घेऊन हातीचा हात धरून तिला गोल चपाती बनवायला शिकवते. पण सुनेकून चपातीचा नकाशा चुकला ना तर ती तिच्या आई वडिलांचा उद्धार करते. खरंच तुम्ही आम्ही तिला मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली, बाहेर गावात तमाशा नको, दरवाजा बंद करून असेल तो विषय घरात मिटवतो. पण सुनेकून जर एखादी चूक झाली, आम्ही शेजारच्या घरी जाऊन बसून तिच्या नामाचा गजर गातो. आम्ही खरंच तिला आपली मुलगी मानली का? माझ्या बहिणीनं स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो. आजच्या कीर्तनातून एवढे एक वाक्य घेऊन जा, स्वर्ग नरक कुठं वरती नाहीत, ती आमच्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. अहो महाराज, महाराष्ट्रभर फिरताना आम्ही अशी काही घरं पाहिलीत, अवघ्या चार चार वर्षाची लेकरं आहेत, पण दरवाजात एक एक तास उभी राहतात. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या बसलेल्या आजीला राग येतोय, आणि माझ्या आजीकडे गेलो ना तर माझ्या आईला राग येतोय. जाऊ कुणाकडं? कारण आई आणि आजी गेल्या चार महिन्यापासून बोलत नाही. महाराष्ट्रातल्या चार वर्षाच्या लेकराची अवस्था असेल, तुम्हीच उत्तर द्या. इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, तुमच्या घरातला हा करता माणूस दिवसभर शेतामध्ये नोकरीमध्ये राब राब राबतो. अहो, खऱ्या अर्थानं त्याचे कष्ट जाणून घ्यायचे असतील ना, संध्याकाळी आल्यानंतर किंवा सकाळी तुम्ही त्याची बनियान धुताना घामाच्या धारांशिवाय दुसरं काही येत नाही. दिवसभर तो काबाड कष्ट करतो, आपल्या नोकरीमध्ये शेतामध्ये राब राब राबतो, दमून भागून बिचारा संध्याकाळी सहाला घरी येतो. आणि तो जर आईच्या जवळ जाऊन बसला ना, बायको आपल्या मैत्रिणींना फोन करून अर्धा तास एकच सांगते, आमचे हे तसे चांगले आहेत पण जरा आईचे गुलाम आहेत. तो बिचारा दिवसभर काबाड कष्ट केले आणि संध्याकाळी साडेसहा वाजता घरी दमून आला.
आणि तो जर बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजारी पाजाऱ्यांना सांगते, दुसऱ्याच्या बांधावर काम करून याला वाढवलं, काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला, बायकोचा गुलाम झाला. शेवटी तो बिचारा विचार करतो, आईचाही पदर नको आणि बायकोचाही पदर नको, चला कट्ट्यावर. आता संध्याकाळी दहाच्या पुढच्या कट्ट्यावरच्या अवलादी सोप्या राहतात का महाराज? निम्या नाईन्टी आणेल, घे चमचा भर, घे चमचा भर, घे चमचा भर, घेतली चमचा भर, आला डुलत घरी. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे. अहो जसं घरातलं वातावरण असणार आहे तशी आपली पुढची पिढी घडणार आहे. महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय दुसऱ्या अध्यायामध्ये फार सुंदर सांगतात, जैसे मूळ सिंचिते सहजे शाखा पल्लव
शुद्ध बीज पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी हो, शुद्ध बीजा पोटी हो, शुद्ध बीजा पोटी.
फळ रसाळ गोमाटी, फळ रसाळ गोमाटी,
फळ रसाळ गोमाटी, फळ रसाळ गोमाटी,
अमृताची, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, वाणी हो, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी हो, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
लक्षात घ्या मायबाप, लक्षात घ्या मायबाप. खऱ्या अर्थानं आता आपल्या शेतामध्ये द्राक्ष आहेत, द्राक्षाचा मूळ पूर्णतः सडलेला आहे. कितीही महागडाची महागडी औषधं आणि खतं वापरली ते झाड फुलेल का, बहरेल का? मला सांगा. मग खऱ्या अर्थानं कुटुंब नावाच्या कुटुंब नावाच्या झाडामध्ये जर संस्कार नावाचं मूळच सडलेलं असेल, कुजलेलं असेल, कितीही प्रयत्न करा ते घर स्वर्ग होईल का? लक्षात घ्या मायबाप.